हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलो आहेत नेरूळवरून ट्रेन पकडून आम्ही पोचलो आहेत आता बेलापूरला. तर बेलापूरला इथे Parsik Hill ला आम्ही निघालो सगळेच जण, फॅमिली आहे पूर्ण. तर इकडे बाकीचे सगळे चाललेत, दादा तेवढे नाही आलेत तर, आणि बाबा पण आलेत गावावरून, तर त्यांना पण घेऊन आले. तर पुढे ते चालतंय, तुम्हाला दाखवते. मंगेश आहे तिथे, ओ हाय. आणि इकडे वहिनी, परी, बाबा, मंथन, चिराग आणि संकेत पण आहे. दादा तेवढे नाही आलेत, दादा काही कारणानिमित्त बाहेर गेलेत तर त्यामुळे आले नाहीत. आणि Parsik Hill हे बेलापूर स्टेशनपासून अगदी 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती, म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तुम्ही म्हणजे इझिली 10 मिनिटामध्ये पोहोचू शकाल. असं निसर्गरम्य असं आहे, म्हणजे एक वेळ प्रकारचा सेल्फी पॉईंट बोलला तरी चालेल. Navi Mumbai ची शान असं आहे Parsik Hill. तर तुम्हाला ह्याची सगळी माहिती गुगलवर भेटून जाईल. जर आता म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस वगैरे आहे, तर थोडंसं इकडे बघण्यासारखं आहे. तर त्यामुळे आज संडे आहे, तर आम्ही सगळे चालू आहे. काय हो खडे कशा हसताच किती आहे दुखता.
पाय लय दुखताय त्याचं.
कोणतो पाय दुखता?
एखाद्या पोरीचं दात काय जातो म्हणायला पाय.
बाई लिफ्टने जातोय.
लिफ्ट है.
<laughs>
ह्यो बोगदो तो भोगतो गावच्या भाज्या.
आमचे फादर आहेत.
तो बेलापूरचा बोगदो बघा, रेल्वेचो ह्यो बोगदो हा बघा. Navi Mumbai मध्ये रेल्वेसाठी एकच बोगदा लागतो, तो हा बोगदा आहे जो बेलापूर स्टेशन जवळ आहे. इथून ट्रेन पास होते.
तर इथे आता आम्ही पोहोचलो आणि हा जो रस्ता आहे तुम्ही रोडने पण येऊ शकतात आणि शॉर्टकटने तुम्हाला जिथे आता आम्ही जिन्यावरून आलो ना तर तिकडून पण येऊ शकतात. तर इकडे मस्त असं एक भारी एकदम क्लायमेट आहे, म्हणजे वातावरण एकदम भारी आहे आणि आता पावसाळा पण चालू झाला आहे ना, तर त्यामुळे ग्रीनरी आहे सगळीकडे. आणि इथे तुम्हाला जास्तीत जास्त इथे ना कपल्सच दिसतील. तर आम्ही सगळी फॅमिली अशी आलो इथे मस्त एन्जॉय करायला, संडे एन्जॉय करायला. तर इथे म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त करून की नाही म्हणजे आता पावसाळा चालू झालाय त्यामुळे कशी जास्तीत जास्त ग्रीनरीच इथे पाहायला भेटेल. आणि इथे मस्त असं मंथन पण, आता मंथन बोलला की आता खूप दिवस झाले कुठे बाहेर गेलो नव्हतो. बोलला मम्मी आपण पारसिक हिलला जाऊया. हे इथे टेम्पल पण आहे बाजूला. आणि त्यानंतर इथे ही जी तुम्हाला दिसते ना आहे तर Navi Mumbai महानगरपालिका आहे. इथं पूर्ण वरतून असा व्ह्यू दिसतो पूर्ण Parsik Hill, म्हणजे एक प्रकारचा हा सेल्फी पॉइंट बोललात तरीही चालेल. आणि इथून जाणारे हे पटरी आणि मस्त असं व्ह्यू दिसतोय आणि खूप भारी म्हणजे पावसाचं वातावरण. आम्ही विचार केला होता की पाऊस पाहिजे, पावसातून खूप भारी मजा येते, तर पण काय अजून आता काय पाऊस पडला नाही. तर म्हणजे पावसातून कसं यायला थोडंसं भारी वाटतं इकडे. वॉटरफॉलला वगैरे आता कसं जास्तीत जास्त बघितलं तुम्ही आता काय काय इन्सिडेंट्स घडतायत, तर त्यामुळे आम्ही म्हटलं ह्याला नको जाऊया आपण इकडेच, म्हणजे आपण वॉटरफॉल वगैरे न करता आपण इकडेच आता मस्त पारसिक हिलला जाऊन येऊ म्हणून. आणि इकडून खालून ट्रेन पण चाललेली आहे, बेलापूर स्टेशनपासून अगदीच जवळ आहे.
पूर्ण Navi Mumbai दिसते बघा.
आणि हे इथे दोघे आता खाली उतरत आहेत, मंगेश आणि चिराग. तर म्हणजे आता कसं पावसाळा आहे त्यामुळे म्हणजे मंथन पण खाली बोलत होता की मला खाली उतरायचं, तर त्याला बोलली तू नको जाऊ, कारण की पावसाळ्यामध्ये दगडाच्या खालची जी माती असते ना तर ती घसरण्याची शक्यता असते. आणि मग मंथन वगैरे बोलले पडेल बिडेल. आणि इथून मस्त असं म्हणजे स्टेशन पण स्टेशनच्या अगदीच जवळ आहे वॉकिंग डिस्टन्सवरती. तर तुम्ही नक्की कधी आलात तर इथे पारसिक हिलला व्हिजिट करा आणि खूप मस्त आहे ग्रीनरी पण आणि एकदम म्हणजे नेचर खूप चांगलं आहे इथे.
इथे बसा या दगडावर.
आणि माझा गुणाचा भाऊ माझी बॅग सांभाळतोय.
अहो बाळा कुठे
प्रॅक्टिस.
पुढच्या वर्षी
ये ये घेऊन ये.
भाई बसता बसता वाचला.
अरे ये पुढे.
मला बघवत नाही बघ, एवढं खाली झालं.
मुंबई मेरी जान.
लय हवा आहे. बुर्ज खलिफाला पण 8, 9, 10, 11, 12.
नाही पण फागलाची होती बोललोय.
भाई ये हो हो, अजून एक, अजून एक भाई,
नको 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 नको, दोन दगड लागल.
हळू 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 हळू, गडबड नाही यायला.
भाई अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक भाई.
नको चल आता का नको, नको लागल ते.
ट्रेन आली.
हा,
तर त्यानंतर आता आम्ही निघालो तिथे विश्वनाथ महाराजांची समाधी आहे इथे. तर इथे एक छोटंसं म्हणजे एक त्याने समाधी घेतलेली, तर ते इथे मंदिर आहे. तर इथे म्हणजे हे पण आहे, गणपतीचं पण आहे. त्यानंतर गजानन महाराजांची हे आहे मंदिर. सगळे म्हणजे एका मंदिरामध्येच हे सगळे इथे. आणि साईबाबांची पण मूर्ती आहे, म्हणजे सगळे मग एकत्रच आहेत. तर तुम्ही दर्शन करू शकता तिथे. मस्त असं आहे, आजूबाजूला परिसर खूप सुंदर आहे असं. आणि ते आपले गणपती बाप्पांचं पण दर्शन घेऊ शकता तुम्ही तिथे गेल्यानंतर. मस्त असं तिथे 2-3 जवळजवळ आम्ही 1.5 तास 1.5 तास तरी आम्ही तिथे मस्त असं एकदम थोडा वेळ म्हणजे असा आराम केला मस्त असं. आणि त्यानंतर इथे मंदिरामध्ये जाऊन आलो, तिथे दर्शन घेतलं. तर हे असं इथे सुंदर असं मंदिर आहे. अजून एक नवीन बांधकाम चालू आहे बाजूलाच, तर तुम्हाला दाखवते. तर हे इकडे बाहेर आल्यानंतर हे इथे एक छोटंसं मंदिर आहे, तर तिथे पण आता बांधकाम चालू आहे. आणि हा म्हणजे हा वड बघा ना किती मोठा आहे एकदम. तर वटपौर्णिमेला काही बायकांनी इथे येऊन पूजा पण करून गेलेले आहेत, कारण की तिथे दोरा बांधलेला आहे ना, तर त्यामुळे तसं दिसत होतं. आणि अजून आजूबाजूचा परिसराचं पण बांधकाम चालू आहे इथे. त्यानंतर मंथन बोलला, मम्मी मला आईस्क्रीम खायचं आहे, तर त्यामुळे आता आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि नंतर आता निघतो घरी जायला.
काय हो, काय गेला? हा Konkanchi Kanya काय गेला?
गेलं Parsik Hill ला.
पारसी गेला गेला.
आणि हे इकडून नजर किती भारी दिसतंय हो.
खयची भाजी काढताय ते बाबा? खयची भाजी काढतो बाबा?
आणि बाबा आमचे काहीतरी रानभाजी काढतायत. एक मिनिट मी बघते कोणती भाजी काढतायत. कुरडूची.
कुरडूची.
तिकडे भरपूर आहे बघा आतमध्ये.
असं जाऊन तिथे 10 रुपयाला भेटेल आपल्याला 10 वाला.
हा छान आहे.
अरे बाबा,
निनीलाच द्यावा ते.
लय मेहनत करायला पाहिजे. मग निघ व्हायचं तेव्हा पिशवी पिशवी काढा तुमची.
निनीलाच मगापासून कुरडूची भाजी पाहिजे नाही.
याची काय होणार, त्याला मॉप काढू बाई.
अरे मग
कसली भाजी काढला तुम्ही?
आणि ही बघा, आणि ही बाबांनी आमच्या, हा थांबा सांगा.
कुरडूची जंगली भाजी, रानभाजी, रानभाजी ह्याला
हा
रानमेवा.
कुरडू कुरडू म्हणायची. याच्यासारखी लागणार पाल्याची बाहेर की.
लाल माटासारखे.
बाबा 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 मला दाखवा.
आणि हा
पाऊस येईलच नाही.
तर जराची धुवायची काय नाही बघ, कसली भाजी आहे ही.
कसली भाजी आहे बघ ना, एक नंबर आहे वहिनी ना.
असली हा आत हे करू नको.
खड्याच्या शेतात इला असो तुम्ही
इथे टाका आधी.
बस झालं, बाकी तेवढाच दाखवायचा.
खडे. आम्ही ना आता वरती जाऊन आलो Parsik Hill ला, तुम्ही बघितलात. आणि भाजी पण घेऊन आलो. बाबा आलेत म्हटल्यानंतर सगळ्या रानभाज्या बाबांना माहिती आहेत. आणि भाजी भरपूर आहे, पण अशी म्हणजे गचकट आहे, खूप अडचण आहे, अडचण आता इथे ना. त्याच्यामुळे आता आम्ही निघालो स्टेशनला परत. तर बेलापूर स्टेशनला आलो, त्यानंतर इथे थोडा नाश्ता केला आणि त्यानंतर आता आपली आलेली आहे लोकल ट्रेन. लोकल ट्रेनने प्रवास करायला एक नंबर, म्हणजे विमानापेक्षा पण भारी. तर आता आम्ही निघालोत घरी जायला. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.